आणि सोन्या गाड्या सुटल्या एक सुट्टीला पडेल अंगाला सरला आणि इकडे आर्याला सात गाड्यात सहा गाड्यात मामा बाचे केसरी कलासवाचे हिंद केसरी रॉयल एक्सप्रेस जीवा बैलाच्या स्मरणात आयुज केलेला भव्य दिव्य मैदान आणि या मैद्रातला शेवटचा सेमी अतिशय सुंदर आणि घरच्या साजाच निर्वाद वर्च स्व सेमी फायनल सातचा निकाल सातचा निकाला तास क्रमांक सहा ओवर लावलेली गाडी मातुझा आणि प्रसन्न फौजी ग्रुप बुलढाणा अनिल कदम यापूर यांचा घरचा असा रायपल आणि बजरंगी ही गाडी फायनल साडी पाहत आढळली आणि तास क्रमांक पाच वर लावलेली गाडी श्री श्रीश्वर वसन रणजित अर्थ मिर सातारा ही गाडी क्वार्टर फायनल साडी पाहत आढळली दोन्ही विजिताबल गाडी मालकाचा दोन्ही चालकांचा हार्दिक अभिनंदन फायनल ला सुंदर गाडी पडली माती प्रसन्न फौजी ग्रुप बुलढाणा अनिल धरण विहापूर सुखदेव रुपनवर मंगळ दत्ता मुंडे नंदेश्वरकरांचा घरचा असा आज पडाला रायपण आणि बजरंगी ही गाडी फायनल ला, पड़ा पड़ा ला पात्र गेली मुश्रीफरावर भूतकरांनी क्वार्टर फायनल ला गाडी पळाली चंद्रेश्वर प्रसाद रणजित सातारोडकरांचा वकील आणि त्या जोडीला रुत्रा ही गाडी क्वार्टर फायनलला पात्र प्रशांत भाई दिसते सुळेवाडी हिरा भारत बायलाचे मला याच्यावर आता सुंदरसी गाडी पाहली भारत आणि रुद्राची गाडी त्याबद्दल विशाळ लावाला ऑनलाईन एक हजार रुपयेचं बक्षी दिलं आहे बाह्य आपल्या मनापासून धन्यवाद